श्री गोंदवलेकर महाराज यांचे अठरा डिसेंबरचे प्रवचन काळजी करायचीच तर नामाची करा आपण असे पाहतो की आज जे दुःखाचे वाटते तेच पुढे सुखाचे होते आणि जे सुखाचे आहे असे आज वाटते तेच पुढे कारणीभूत होते तुम्हाला जे सुख दुःख येते ते भगवंतापासून येते म्हटले तर दुःखाचे कारण काय जोपर्यंत परक्याने दिलेले दुःख भगवंतानेच दिले असे वाटत नाही तोपर्यंत आपण भगवंताचे झालो नाही आपण घाबरतो केव्हा तर आपला आधार सुटला म्हणजे जे जे असे समजावे संकट देवाने आणली तर ती सोसण्याची शक्तीही तोच देतो समर्थांचे होऊन असे भ्यावे का समर्थांचे जे झाले त्यांनी परिस्थितीला नाही डगमगू प्रत्यक्ष संकटाचे निवारण जर करता येते तर मग भीती कशाची धरावी मुळात जी भीती नाही ती तुम्ही करता याला काय म्हणावे खेळातली सोंगटी म्हणजे व्यवहारात आपण वागावे सुखाने हुरळून जाऊ नये आणि दुःखाने अस्वस्थ होऊ नये असे व्हायला आपले मन शांत राहणे जरूर असते जोपर्यंत मी करता आहे अशी भावना असते तो पर्यंत सुखदुःखाचे हेलकावे मनाला बसतात म्हणून ठेवावे परिस्थितीचा परिणाम माझ्या मनावर घडू देऊ नको देवा असे म्हणावे परिस्थितीच बदल असे देवाला म्हणू नये ज्याप्रमाणे एखादे शक्तात मिसळावे त्याप्रमाणे काळजी आपल्या अंगात भिनली आहे त्याला वरून औषध लावले तर उपयोग होत नाही यासाठी भगवंताच्या अनुसंधानाचे इंजेक्शनच पाहिजे जे दुर्गुण भगवंताचा विसर कारण होतात त्या सर्वांचा संग्रह म्हणजे काळजी हो। काळजी हा फार मोठा रोग आहे पोटात रोग वाढला आणि त्यानेच पोट भरले की रोग्याला अन्न जात नाही त्याचप्रमाणे ज्याला काळजी फार त्याच्या हृदयात आनंद जाऊच शकत नाही या काळजीचे आईबाप तरी कोण देहबुद्धीमुळे आपल्याला काळजी लागते देहबुद्धी म्हणजे वासना वासना आणि अहंकार हे काळजीचे आईबाप आहेत अशा स्वैर स्वभावाचे आईबाप असल्यावर असे विचित्र भगवंताचे स्मरण करीत गेल्याने आईचा आणि मुलीचा मृत्यू बरोबर घडून येतो वासना आणि काळजी दोघे जणी एकदम मरतात खरे म्हणजे एकच स्थिती कधी कायम राहत नाही म्हणून आपल्याला भीती वाटते आणि तिच्यातून काळजी उत्पन्न होते काळजी जितकी आपल्याला मारते तितकेच नाम आपल्याला तारते तरीसुद्धा आपण काळजीलाच पकडून बसतो याला काय म्हणावे आपला जेवढा वेळ काळजीत गेला तेवढा वाया गेला असे समजावे काळजी करायची असेल तर अनुसंधान कसे टिकेल याची करा श्रीराम समर्थ नामाची काळजी घ्या म्हणजे काळजी करायची वेळच येणार नाही श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ